नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सर्वात महत्त्वाचा टप्प्यावरती आपण ठेपलेलो आहे. बऱ्याच वेळा चौदा ऑगस्टपासून ते तीस ऑक्टोबरपर्यंत ऑल इंडिया को काउन्सिलिंग प्रोसेसचा जो काही शेड्यूल आहे आपल्याला डिक्लेअर झालेला आहे. त्यानिमित्तानं आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये माझ्या स्कोअरसाठी कोणतं कोर्स म्हणजे कोणता कोर्स मिळू शकतो आणि मला कोणत्या प्रोसेसमध्ये भाग घ्यायला जाऊ शकतो या संदर्भात जे शंका कुशंका आहेत या संदर्भातलं इथंभूत इन्फॉर्मेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये एकूण तीन प्रकार होतात. एकतर सेंट्रल काउन्सिलिंग, ज्याला आपण ऑल इंडिया काउन्सिलिंग असं म्हणतो. दुसरी जे आहे ते स्टेट काउन्सिलिंग, ज्याला प्रत्येक राज्याच्या त्यांची त्यांची काउन्सिलिंग प्रोसेस असते, त्याला आपण स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतो. आणि तिसरी जी आहे त्याला ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतात. आता ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग म्हणजे काय, तर महाराष्ट्र राज्य हे क्लोज्ड स्टेट आहे की या राज्यामध्ये इतर राज्यातले विद्यार्थी मेरिटच्या बेसिसवरती प्रायव्हेट कॉलेजमध्ये एंट्री करू शकत नाहीत. जर प्रायव्हेट कॉलेजमध्ये यायचं झालं तर पंधरा टक्के कोट्यात मॅनेजमेंट कोटा किंवा त्याला इन्स्टिट्यूशन कोटा म्हणतो त्याच्यामधूनच येता येऊ शकतं. महाराष्ट्र राज्यामध्ये दहावी आणि बारावी ही महाराष्ट्र राज्यामधून झाली पाहिजे, त्याचबरोबर डोमिसाईल महाराष्ट्र राज्यातलं असेल आणि नीटमध्ये एकशे सत्तावीस मार्क ओ बी सी आणि इतर सर्व कॅटेगरींना आणि पी सी बीची बेरीज एकशे वीस आणि ओपन कॅटेगरीला एकशे पन्नास मार्क फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि नीटचा स्कोअर एकशे बासष्ट याच्यावरती असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातल्या मेरिटच्या कोट्यामध्ये पंच्याऐंशी टक्के गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत आपल्याला एंट्री करता येऊ शकते. त्याच पद्धतीनं ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये इतर काही राज्य आहेत की जे संपूर्ण भारत देशामध्ये कर्नाटक राज आहे, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगड, पॉंडिचेरी, तमिळनाडू अशा प्रकारचे वेगवेगळे राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये असणाऱ्या private M B B S, B M S, B D एसच्या कॉलेजमध्ये, प्रायव्हेट ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, त्या कॉलेजमध्ये काही ठराविक सीट्स, वेगवेगळ्या राज्याचे वेगवेगळे सीट्स आहेत, त्याच्यासाठी एक विंडो ओपन होते, त्याला आपण ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग. त्या ठिकाणी डोमिसाईलचं बंधन नाही आणि त्या ठिकाणी सर्व ओपन राहतील, तिथे कॅटेगरीचं बेनिफिट मिळणार नाही मेरिटमधलं आणि फीजमधलं सुद्धा बेनिफिट मिळणार नाही, असं तिसरं काउन्सिलिंग असतंय. आज आपण या तीनमधील सेंट्रल काउन्सिलिंग किंवा ऑल इंडिया कोट्याचं एम सी सी म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी याच्यामार्फत होणारी प्रोसेस आज पाहणार आहे.
सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये एक तर दोन प्रकार केलेले आहेत. M B B S B D S एक ग्रुप केला आहे आणि दुसरा आयुष एक ग्रुप केला आहे. एम बी बी एस बी डी एसमध्ये एम सी सी नावाची सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी याच्यामध्ये भाग घेते. आयुषमध्ये A for Ayurveda, Y for yoga, U for Unani, S for Siddha आणि एच फॉर होमिओपॅथी. म्हणजे आयुष कोर्सेसमध्ये B M S, B U M S आणि बी एच एम एस या कोर्सेसचा प्रोसेस होत असते. ऑल इंडिया कोट्यामध्ये भारत देशातील सर्व राज्यामध्ये गव्हर्नमेंटमध्ये पंधरा टक्के M B B S B D एसमध्ये आपल्याला एंट्री करायची असेल तर सर्व कॅटेगरीनुसार ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सहाशे तीसपेक्षा जास्त असतील अशा विद्यार्थ्यांना फक्त गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. त्याचबरोबर त्याच all India counselling M C सीच्या दुसरा एक टॉपिक असतो की ज्याला दोन लाख पाच हजार रुपये भरून deemed M B B S B D एसमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. आयुष कोर्सेसची जे double A triple C process करत असते त्याला आपण आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी म्हणतो. त्यामध्ये सुद्धा B M S, B H M S आणि बी एम एसचा पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामधून संपूर्ण भारत देशातील गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजेसमध्ये पंधरा टक्के सीट्समधून आपण याच्यामध्ये पन्नास हजार रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये सॉरी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आणि पाच हजार रुपये फी डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज ई हे O B C, S B S C आणि एस टीसाठी असतं. याच्यामध्ये एंट्री करता येते. आणि डीम्ड कॉलेजमध्ये डबल ए ट्रिपल सीमध्ये बी एम एस आयुष कोर्सेससाठी आपल्याला जायचं असेल तर पंचावन्न हजार रुपये, पाच हजार रुपये फीज आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरून आपल्याला जाता येत असतं. एकंदरीत आजचा जो कोर्स चालू होणार आहे, आजची जे होणार आहे ते सेंट्रल काउन्सिलिंगमधला म्हणजे काउन्सिल संपूर्ण काउन्सिलिंग प्रोसेसमधली जी ऑल इंडिया काउन्सिलिंग किंवा सेंट्रल काउन्सिलिंग आहे ह्या काउन्सिलिंगचे दोन प्रकार केलेले आहेत की जे M B B S B D S आणि आयुष. आपण आज M B B S B D एसचा कोर्सच्या संदर्भातली डिटेल माहिती घेणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आयुष कोर्सेससाठी आणि त्यानंतर स्टेट काउन्सिलिंग आणि त्यानंतर आपण ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसबद्दल जाऊया. आत्ताचा जो सुरू होणार आहे राऊंड तो M B B S B D एससाठी आहे आणि हा M B B S B D एसचा जो राऊंड आहे तो चौदा तारखेपासून चार राऊंडमधून होणार आहे. हे एम सी सी म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी सेंट्रल लेवलवरती करत असते. याच्यामध्ये पार्टिसिपेटिंग युनिव्हर्सिटीज कोणत्या कोणत्या आहेत?
तर संपूर्ण भारत देशातील एम्स कॉलेजेस, वीस एम्स कॉलेजेस आहेत, त्याचे शंभर टक्के सीट्स. जिपमरचे दोन कॉलेजेस आहेत, कराईकालमध्ये पन्नास सीट्स आहेत आणि पॉंडिचेरीमध्ये एकशे पन्नास सीट्स आहेत, हे सुद्धा शंभर टक्के सीट्स या प्रोसेसमधून भरले जातात. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी एकशे पन्नास सीट्स, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी एकशे पन्नास सीट्स आणि ए एफ एम सीमध्ये आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज एकशे पन्नास सीट्स. हे सगळे शंभरच्या शंभर टक्के सीट्स सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या, एम्स आणि जिपमरच्या शंभर टक्के सीट्स या ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या एम सी सी प्रोसेसमध्ये भाग घेत असतात. त्याचबरोबर भारत देशातील एकूण एकावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीमधल्या M B B S B D एसच्या शंभर टक्के सीट्स, त्यामध्ये पंच्याऐंशी टक्के मॅनेजमेंट कोटा, ज्याला आपण फ्री कोटा म्हणजे ज्याला पेमेंट म्हणजे मेरिट कोटा असं म्हणतो, आणि एन आर आय कोटा म्हणजे नॉन रेसिडेन्शियल इंडियन असा पंधरा टक्के, असे शंभर टक्के सीट्स इकडे दोन लाख रुपये डिपॉझिट सर्व कॅटेगरीसाठी आणि संपूर्ण भारत देशातल्या कसल्याही प्रकारचं डोमिसाईलचं बंधन नसताना सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना दोन लाख रुपये डिपॉझिट, पाच हजार रुपये फीज भरून याच्यामध्ये प्रत्येक चारही राऊंडला round one two three four म्हणजे त्याला आपण राऊंड वनला वन म्हणतो, राऊंड टूला टू म्हणतो, राऊंड थ्रीला मॉपअप राऊंड म्हणतो आणि राऊंड फोरला स्ट्रे वेकन्सी राऊंड म्हणतो. या राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये कसल्याही प्रकारचं फीजमधलं कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मेरिटमधलं सुद्धा बेनिफिट मिळत नाही. सर्वांचं कॉमन मेरिट असतं आणि सर्वांना समान फीज असते. म्हणजे पाचशे पन्नास मार्क असतील आणि ओपन कॅटेगरीचा असेल आणि पाचशे एकावन्न असेल, एक पाचशे एकोण एकोणपन्नास असतील एस सी कॅटेगरीला, तर तो त्याच्या खालीच येणार, म्हणजे ओपन मेरिट असतं. हे डीम्ड कॉलेजमध्ये आपल्याला या सेंट्रल काउन्सिलिंगमधून प्रोसेस होत असते आणि हे सगळे पार्टिसिपेटिंग युनिव्हर्सिटीज आहेत. आता ह्याच्यामध्ये काउन्सिलिंगचं शेड्यूल आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, त्याच्यामध्ये राऊंड वन आपल्याला चौदा तारखेपासून चालू होणार आहे. राऊंड टू, राऊंड थ्री म्हणजे ज्याला आपण मॉपअप राऊंड म्हणू आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड, ह्याचा शेवट आपल्याला तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण M B B S B D एसची प्रोसेस होणार आहे. याच्यानंतरच M B B S B D एसचं महाराष्ट्र किंवा इतर सर्व राज्यातल्या स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होत असते. त्यामुळं हा पहिला राऊंड झाल्यानंतर आपला पहिला राऊंड महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगचा सुरू होणार आहे. बऱ्याच वेळा ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज मिळत नाही, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेज मिळत नाही, त्यावेळेस त्याच्यापेक्षा खाली मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना असं वाटत असतं की ऑल इंडियामधून आपल्याला काही एखादं कॉलेज मिळू शकेल का? तर आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा टॉपिक सांगतो की ऑल इंडियाचं मेरिट हे गेल्या वर्षी सहाशे वीसच्या वर होतं, या वर्षी दरम्यान सहाशे चाळीस पंचेचाळीसच्या वर असणार आहे. आता कॅटेगरी वाईज ते वेगवेगळं व्हेरी करू शकतं. मग या कॅटेगरीमध्ये किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांनी वरती फॉर्म भरायला पाहिजे या संदर्भात सेपरेट व्हिडिओ आपल्याला बनवणार आहे.
आता फी स्ट्रक्चरमध्ये ज्यावेळेस आपल्याला याच्यामध्ये एंट्री करण्यासाठी पेमेंटचा ऑप्शन आहे तो म्हणजे ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी एम्स, जिपमर आणि गव्हर्नमेंटच्या सर्व कॉलेजेसमध्ये एंट्री करण्यासाठी आपल्याला दहा हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आणि दा एक हजार रुपये फीज असं अकरा हजार रुपये डिपॉझिट पहिल्यांदा भरावं लागतं. याच्यामध्ये राऊंड वनमध्ये, राऊंड टूमध्ये, मॉपअप राऊंडमध्ये आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये चारही कोणत्याही राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकते. आणि O B C, S C आणि एस टी अशा एकूण पाचच कॅटेगरी आहेत ऑल इंडियामध्ये. एक तर open, E W S, O B C, S C आणि S T. O B C, S C, S टीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज भरूनच आपल्याला कोणत्याही राऊंडमध्ये एंट्री करता येते. म्हणजे पहिल्याच राऊंडमध्ये एंट्री करावे असं बंधन नाही. आणि आपल्याला चॉईस फिलिंग करून देता येते. त्यानंतर सीट अलॉटमेंट होतं आणि सीट अलॉटमेंट झाल्यानंतर एक कॉमन लिस्ट येते. त्यानंतर आपला अलॉटमेंट लेटर घ्यायचं आणि आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि जी काही फीज आहे त्या फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेज लेवलवरती पहिल्या राऊंडच्या रिपोर्टिंगच्या टायमिंगमध्ये आपल्याला जाऊन कॉलेजवरती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ॲडमिशन घेण्याची प्रोसेस पूर्ण करायची असते. राऊंड वनमध्ये जरी तुम्हाला कॉलेज मिळालेलं असेल तर ती तुम्ही फ्री एक्झिटमधून म्हणजे कसल्याही प्रकारचं प्रोसेसच्या बाहेर पण पडत नाही आणि तुमचं डिपॉझिट पण बुडत नाही. जरी कॉलेज मिळालेलं असेल किंवा अलॉटमेंट झालेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला ते कॉलेज सोडता येतं, त्याला आपण फ्री एक्झिट असं म्हणतो. त्यानंतर दुसरा राऊंड होतो. दुसऱ्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये मिळालेले नाही असे सर्व विद्यार्थी आणि त्याचबरोबर पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करून सुद्धा एक कॉलेज मिळालेलं होतं परंतु ते जॉईन केलेलं होतं तरीसुद्धा त्यांना सेपरेट चॉईस फिलिंग आपल्याला अपग्रेडेशनसाठी सेकंड राऊंडमध्ये फक्त चॉईस फिलिंग करायचे, त्यांना रजिस्ट्रेशनची आवश्यकता नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या रा राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि त्यांना एखादं कॉलेज मिळालं होतं पण ते फ्री एक्झिटमधून सोडून सुद्धा त्यांना सेकंड राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तरीसुद्धा त्यांना फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकते सेकंड राऊंडमध्ये. किंवा पहिल्या राऊंडमध्ये एकदा एंट्री केल्यानंतर तुम्ही कसल्याच प्रकारचे चॉईस फिलिंग नाही केलं आणि आपला निर्णय बदलला की आपलं डिपॉझिट परत यावं असं वाटत असेल तर तुम्ही काहीही चॉईस फिलिंग नाही केले तर शेवटी आपलं दोन महिन्यात दीड ते दोन प्रोसेस संपल्यानंतर म्हणजे ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबर डिसेंबर डिसेंबरच्या पंधरा तारखेपासून ते जानेवारीच्या पंधरा तारखेपर्यंत तुमच्या सर्वांचे पैसे आपल्या आपल्या अकाउंटवर, ज्या अकाउंटवरून पैसे डिपॉझिट आले तेवढे अकाउंटची रक्कम जाणार परत येणार आहे. त्याच्यामधली फीजची रक्कम मात्र मिळणार नाही. सेकंड राऊंडमध्ये परत एंट्री करता येते आणि जर समजा त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग दिल्यानंतर मात्र पहिल्या राऊंडला मिळालेल्या आणि जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांनी मात्र कमी चॉईसेस द्यायचे की जेणेकरून आपण तिथंच गेलंच पाहिजे. पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग आपली चुकलेली असेल तर आपण जास्त चॉईस देऊ शकतो. पहिल्या राऊंडमध्ये घेऊन फ्री एक्झिटमध्ये सोडलेल्या माणसांना मात्र कसल्याही प्रकारची सिक्युरिटी नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये त्यांना चॉईस फिलिंग फ्रेश जास्तीत जास्त करावे लागते. डीम्ड कॉलेज असतील तर त्याच्यामध्ये प्रत्येक राऊंडला हे मेरिट वाढत जातं. गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मात्र प्रत्येक राऊंडला एंट्री असल्यामुळे कदाचित वाढत जाऊ शकतं किंवा कमी पण होऊ शकतं.
बऱ्याच वेळा जास्त म्हणजे अगदी कट ऑफच्या आसपास असणारे विद्यार्थी हे डीम्डमध्ये ट्राय करत नसतात, त्यामुळे वरचेवर ट्राय कर म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये ज्यावेळेस एंट्री करतात, म्हणजे ज्यावेळेस त्याच्यामध्ये प्रवेश घेतात किंवा रजिस्ट्रेशन करतात, त्यामुळं वरचेवर प्रत्येक राऊंडमधला कट ऑफ हा डीम्ड कॉलेजचा वाढत जातो. त्यानंतर राऊंड त्यानंतर जर सीट अलॉटमेंट झालं तर एक लिस्ट कॉमन येते, त्यानंतर आपल्याला एक लिंक देतो, त्या लिंकवरती आपल्या सर्वांचं अलॉटमेंट लेटर येतं आहे. हे अलॉटमेंट लेटर घेऊन आपल्याला कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करायची. त्याच्यामध्ये सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट, त्याचे झेरॉक्स, पेन ड्राईव्हमध्ये ठेवलेले सर्व आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तुम्ही दिलेली कॅटेगरी तुम्ही सिद्ध करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण कॉलेजवरती जाऊन करायची. डॉ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कॉलेज लेवलवरती होणार आहे. ॲडमिशन झाल्यानंतर तिसऱ्या राऊंडमध्ये तुम्हाला अपग्रेडेशन करता येऊ शकतं का? तर बऱ्याच वेळा महाराष्ट्र म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये पहिल्या राऊंडमधून दुसऱ्या आणि दुसऱ्यापासून तिसऱ्या राऊंडपर्यंत दोन वेळा अपग्रेडेशन आपल्याला करता येऊ शकतं आहे. म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये आपण जॉईन केलेले स्टेटस असेल तरीसुद्धा तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकणार आहे. मात्र पहिलं कॉलेज समाधानकारक असेल तर तुम्ही त्या ठिकाणी कॉलेजवर जाऊन तुमचं रिटेन्शन देऊ शकता आणि रिटेन्शन न देता जरी आलं आणि पुन्हा जरी चॉईस फिलिंग नाही केलं तरीसुद्धा तुमचा विचार होत नाही. प्रत्येक राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केली जात असते. चॉईस फिलिंग जर केली नाही पुढच्या राऊंडमध्ये तर पाठीमागची चॉईस फिलिंग तुमची डिलीट होत असते, त्यामुळे तुमचा विचार त्या राऊंडमध्ये होत नाही. राऊंड थ्रीमध्ये तुम्ही परत फ्रेश, ज्या आजपर्यंत दोन वेळा ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन दोन राऊंडमध्ये केलेलं नाही असे विद्यार्थीसुद्धा या राऊंडमध्ये एंट्री करता येऊ शकतात. सेकंड राऊंडमध्ये अलॉटमेंट झाल्यानंतर ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. जर सेकंड राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि ते जर तुम्ही जॉईन नाही केलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, त्याचबरोबर तुमचं सिक्युरिटी फीज, सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते फोरफिट होतं आणि ते प्रोसेसच्या तुम्ही बाहेर पडता. परंतु ते कॉलेजच तुम्हाला आवडलेलं नसेल आणि ते चॉईस देताना आपली चुकलेली असेल तर तुम्ही तसं करू शकता. परंतु तुम्हाला एक फायदा आणखी आहे की थ्री रा राऊंड थ्रीमध्ये सुद्धा परत सिक्युरिटी डिपॉझिट भरून आपण त्याच्यामध्ये एंट्री करतो करता येऊ शकते आणि परत आपल्याला फ्रेश चॉईस फिलिंग करता येऊ शकते. मात्र पहिल्या राऊंडमध्ये जशी फ्री एक्झिट आहे तशी पुढील कोणत्याच राऊंडमध्ये फ्री एक्झिट नाही. तिसऱ्या राऊंडमध्ये नवीन फ्रेश रजिस्ट्रेशन पण करू शकतात किंवा पहिल्या दोन राऊंडमध्ये न मिळालेले विद्यार्थीसुद्धा फ्रेश चॉईस फिलिंग आपल्याला तिसऱ्या राऊंडमध्ये करू शकतात किंवा पहिल्या राऊंडमध्ये जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांनासुद्धा डायरेक्ट तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज जॉईन स्टेटस असेल तरीसुद्धा अपग्रेडेशनसाठी सुद्धा तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करता येऊ शकते.
पहिल्या दोन्ही राऊंडमध्ये काहीच मिळालेलं, पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं होतं, फ्री एक्झिट घेतलेलं होतं आणि दुसऱ्या राऊंडमध्ये त्याला काहीच मिळालं नाही, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा चॉईस फिलिंग करता येऊ शकते. ज्या विद्यार्थ्यांचं सेकंड राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं होतं परंतु त्यांनी ते घेतलं नाही तर ते प्रोसेसच्या बाहेर पडतात आणि त्यांनी फ्रेश रजिस्ट्रेशन राऊंड थ्रीमध्ये केलं नाही तर ते मात्र चॉईस फिलिंग करू शकत नाहीत. त्यानंतर जी प्रोसेस ऑफ अलॉटमेंट होईल आणि कॉमन मेरिट लिस्ट लागेल, त्यानंतर ॲडमिशन प्रोसेस आपल्याला पूर्ण कंप्लीट करायची. ती प्रोसेस जाऊन पुन्हा कॉलेजवरती डिमांड ड्राफ्ट असेल, जो डीम्ड असेल किंवा गव्हर्नमेंटचा असेल, जे काय असेल ती डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेज लेवलवरती जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्या त्या ठिकाणची ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करायची आहे. ही ॲडमिशन प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मात्र राऊंड थ्रीचे नियम तुम्हाला मी सांगतो. At the end of round three म्हणजे तिसऱ्या राऊंडच्या किंवा मॉपअप राऊंडच्या शेवटच्या दिवशीच्या संध्याकाळी, रिपोर्टिंगच्या दिवसाच्या संध्याकाळी पाच वाजतापर्यंत तुम्ही जॉईंड स्टेटस असाल तर तिथून पुढे तुम्ही तुमच्या महाराष्ट्र राज्यामधील असेल किंवा तुमच्या तुमच्या राज्यामधल्या सुद्धा प्रोसेसमधून बाहेर पडता. कारण blocked to D H D G H S, Director of Government of Health Sciences असं येतं आणि तुम्हाला तिकडे तुमच्या म्हणजे तिसऱ्या राऊंडला ऑल इंडियामध्ये तुम्ही जॉईंट स्टेटस असाल तर ह्या सगळा डाटा त्या त्या स्टेटला सुद्धा जातो. त्यामुळं तिथून पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला एंट्री करता येऊ शकत नाही. तिसऱ्या राऊ <coughs> राऊंडमध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज जर तिसऱ्या राऊंडमध्ये अपग्रेड झालेलं असेल तर मात्र तुम्हाला ते घेणं बंधनकारक आहे. पहिल्या राऊंडमधलं कॉलेज तुमचं शंभर टक्के दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं, तुम्हाला ते घेता येत नाही. त्यामुळे से थर्ड राऊंडमधलं कॉलेज शंभर टक्के घ्यायला पाहिजे आणि ते नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. त्याचबरोबर तुम्हाला अलॉटमेंटसुद्धा अलॉट त्यानंतर पुढच्या प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं डिपॉझिट जे आहे ते सुद्धा फोरफिट होतं. तिसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज बंधनकारक आहे. त्यानंतर मात्र इथून पुढे बादफेरी सुरू होते. तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर जर तुम्ही कॉलेज नाही घेतलं तर तुमचं डिपॉझिट तर फोरफिट होतंच, परंतु तुम्ही प्रोसेसच्या बाहेर त्या वर्षीच्या ऑल इंडिया प्रोसेसमधून बाहेर पडता. जर समजा तुम्ही तुमचं अलॉटमेंट झालं आणि अलॉटमेंट झाल्यानंतर ते कॉलेज जॉईन केलं तिसऱ्या राऊंडमध्ये, तरीसुद्धा तुम्ही तिथून पुढच्या प्रोसेसमधून बाहेर पडता. चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येत नाही, परंतु तुमचं जे डिपॉझिट आहे ते प्रोसेस संपल्यानंतर एम सी सी तुमच्या अकाउंटवरती परत डिपॉझिट देत असतं. आता त्यानंतरचा पुढचा राऊंड जो आहे त्याला आपण स्ट्रे व्हेकन्सी राऊंड असं म्हणतो.
खरं तर त्याला राऊंड फोर का म्हणता येणार नाही, तर प्रत्येकाचे रूल वेगळे आहेत म्हणून. इथून पुढे बाद फेरी चालू होते, ही सुद्धा ऑनलाईन ऑनलाईन पद्धतीने होते. बऱ्याच वेळा ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट मिळतो का हा प्रश्न येतो. तर शंभर टक्के तुम्हाला बेनिफिट मिळतो, कारण ऑनलाईन आहे. फक्त इन्स्टिट्यूट लेवलवरती, स्पॉट लेवलवरती ज्यावेळेस राऊंड व्हायचा त्यावेळेस सरकारचा काही प्रकारचा हस्तक्षेप नसायचा, त्यात इन्स्टिट्यूट लेवलवरतीच ॲडमिशन व्हायचं, त्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी कॅटेगरीचं फीजमधलं बेनिफिट मिळणार नाही असं काही जरी काय काही समज होता, पण तो प्रोसेस आता बंद झाले. त्यामुळे प्रत्येक कॅटेगरीला कोणत्याही राऊंडमध्ये सिलेक्शन होऊ दे, तुम्हाला कॅटेगरीचं फीजमधलं बेनिफिट मिळणार आहे. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये परत फ्रेश एंट्री यावर्षी दोन हजार चोवीसपासून ठेवली आहे. डिप ह्यामध्ये डीम्ड असू दे किंवा गव्हर्नमेंट असू दे, यामध्ये एंट्री करण्यासाठी फ्रेश डिपॉझिट भरून आपल्याला एंट्री करता येऊ शकणार आहे. यामध्ये एंट्री केल्यानंतर मात्र पाठीमागच्या गेल्या वर्षीपर्यंत मॉपअप राऊंडमध्ये केलेली चॉईस फिलिंगच तिथून पुढे होणाऱ्या प्रत्येक राऊंडसाठी, म्हणजे स्ट्रे वेकन्सी राऊंडचे वेगवेगळे सीट शिल्लक राहिले तर round stray vacancy round one two three असे होऊ शकत होते आणि आत्तासुद्धा होऊ शकतात, पण ते ऑनलाईन पद्धतीनेच भरले जाणार. त्याचे राऊंडचे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचे आणखी दोन तीन तुकडे होऊ शकतात, जोपर्यंत सीट शिल्लक राहील तोपर्यंत होऊ शकतात. ज्या विद्यार्थ्यांना मॉपअप राऊंडपर्यंत काहीच मिळालं नाही अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये काहीतरी मिळालं तर ते घेणं कंपल्सरी आहे. नाही घेतलं तर मात्र तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, तुमचं डिपॉझिट फोरफिट होतं. त्याचबरोबर तिथून पुढे पुढच्या वर्षीच्या नीटची परीक्षा जरी दिली तरी तुम्हाला प्रोसेसमध्ये भाग घेता येत नाही. हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये आहे. त्यामुळे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग देणं फा चॉईस फिलिंग फार जबाबदारीने देणं गरजेचं आहे. आपले ऑप्शन्स ज्या ठिकाणी देईल ते आपण शंभर टक्के घेतलं पाहिजे, अशाच प्रकारचा उद्देश आपला असला पाहिजे. बऱ्याच वेळा ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये महाराष्ट्र राज्यामधील डीम्डमध्ये आपण महाराष्ट्रातले विद्यार्थी किंवा महाराष्ट्र राज्यामधील पंधरा टक्के कोट्यामध्ये किंवा एम्समध्ये किंवा जिपमरमध्ये आपण जाऊ शकतो का, तर जाऊ शकतो. आपल्याकडे दहावी बारावीचं मार्कशीट किंवा महाराष्ट्रात इलिजिबल नसाल तरीसुद्धा ऑल इंडिया कोट्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. महाराष्ट्रातला विद्यार्थी किंवा इतर राज्यातला विद्यार्थी कोणत्याही राज्यामध्ये कुठेही शिक्षण घेतलेलं असेल तरी मेरिटच्या बेसिसवरती गव्हर्नमेंटमध्ये, त्याचबरोबर प्रायव्हे डीम्ड कॉलेजेसमध्ये कुठल्याही भारत देशातील डीम्ड किंवा एम्स जिपमरमध्ये एंट्री करता येऊ शकते. बऱ्याच वेळा डिपॉझिट जे भरण्याची रक्कम आहे ती कुणाच्या अकाउंटवरून भरावी तर त्याला काहीही बंधन नाही, कुणाच्याही अकाउंटवरून भरता येतं. विद्यार्थ्याच्या अकाउंटवरून, विद्यार्थ्याच्या आईच्या अकाउंटवरून, वडिलांच्या, त्यांच्या नातेवाईकाच्या किंवा अगदी त्रयस्थ माणसांच्या अकाउंटवरून टाकलं तरी चालतं. फक्त ज्यावेळेस डिपॉझिट परत येतं ते त्याच अकाउंटवरती येत असतं, त्यामुळे शक्यतो आपल्या जवळच्या माणसांकडून ते डिपॉझिट भरायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आपण सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमधील पार्टिसिपेटिंग युनिव्हर्सिटीज, त्याचबरोबर फीज पेमेंटचा ऑप्शन, प्रत्येक राऊंडचे रिय नियम आणि त्यामध्ये असणाऱ्या सर्व टॉपिकचा सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये जो काही टॉपिक येतो तो आपण मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आता ह्या सेंट्रल काउन्सिलिंगमध्ये किती मार्क्सच्या विद्यार्थ्यांनी कुणी भाग घ्यायला पाहिजे हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. आता ही सिरीज आपण पुढे चालूच ठेवणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना सेंट्रल काउन्सिलिंगच्या M B B S B D एसच्या सर्व राऊंडची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. ज्यांना पेड सर्व्हिसेस पाहिजे त्यांनी आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये येऊ शकतात. तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये आल्यानंतर कसल्याही प्रकारची चूक होणार नाही आणि आपण सर्व इन्फॉर्मेशनपासून अगदी जवळ राहील एवढंच या निमित्तानं सांगून सर्व कट ऑफ असतील किंवा चॉईस फिलिंग असेल ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.